जालन्याच्या गंगाधरवाडीत गुन्हे शाखेच्या पथकाचा छापा. 50,000 रुपये किमतीची गावठी पिस्टॉल जप्त. विनापरवाना पिस्टॉल बाळगणारा विकास मस्केला गुन्हे शाखेनं ठोकल्या बेड्या. जालन्यात गावठी कट्टे, धारदार तलवारी आणि खंजिरे मागवणं, बाळगणं हे आजच्या तरुणांना फॅशन झालंय. पोलीस सतर्क राहून वारंवार छापेमारी करत गावठी कट्टे आणि तलवारी जप्त करत आहेत. कालही शहरालगत असलेल्या गंगाधरवाडी इथं छापा मारून 50,000 रुपये किमतीची गावठी पिस्टल जप्त करत एकाला अटक केली आहे. शहरालगत असलेल्या रेवगाव रोडवरील गंगाधरवाडी इथं विकास गणेश मस्के या तरुणाकडे गावठी पिस्टल असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकानं काल रात्री गंगाधरवाडी इथं छापा मारून विकास गणेश मस्केला ताब्यात घेत 50,000 रुपये किमतीचा पिस्टल जप्त केलाय. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, रामप्रसाद पवरे, गोपाल गोशिक, रमेश राठोड, देविदास भोजने, रमेश काळे, फुलचंद गव्हाणे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अंकुर धांडगे, भाऊराव गायके, लक्ष्मीकांत आडेप आणि कैलास चेके यांनी कारवाई केली आहे.